C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
विस्तारित टेंभू योजनेची सुधारित प्रशासकीय मान्यता म्हणजे सुप्रमा उद्या नागपूर येथे कॅबिनेट बैठक होती, कॅबिनेट मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये याला मान्यता मिळेल. उद्याचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस सांगली जिल्ह्याच्या आणि सातारा जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून आहे. आठ टी एम सी पाणी आणि जवळजवळ सव्वा लाख हेक्टरवर चालणारी ही टेंभू योजना ही योजना पूर्णत्वाला जाते आणि आपल्या जिल्ह्यातल्या दुष्काळी तालुक्याला वरदान ठरणारी ही योजना निश्चितपणानं लवकरात लवकर पूर्ण होऊन शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये पुन्हा पाणी हे परिवर्तन करेल, समृद्धी आणेल, ही भूमिका या निमित्तानं मी व्यक्त करतो. यासाठी सेंट्रलमधून केंद्र सरकारमध्ये त्याला पर्यावरणाची मान्यता असेल किंवा जलसंपत्ती नियामक प्राधिकरण असेल, या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केला. यामध्ये सगळ्यांनी आपल्याला मदत केली. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्र भाऊही आहेत, यामध्ये त्यांचं मोठं आपल्याला योगदान लाभलेलं आहे. तेव्हा या सगळ्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि उद्याचा दिवस जो आपल्याला जो चौदा डिसेंबरचा दिवस आहे त्यामध्ये आपल्याला निश्चितपणानं हा सुवर्ण अक्षराने लिहिणारा आपल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये पुन्हा एकदा परिवर्तनाची नांदी घडवणारा हा दिवस असेल हा विश्वास व्यक्त करतो. आणि या सगळ्यांचे ज्यांनी ज्यांनी अधिकारी असतील, राजकीय नेते असतील, त्या सगळ्यांचं मनापासून मी या निमित्तानं जिल्ह्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो.